योग्य आहे असं मला वाटत नाही आणि ज्यांचा शेवटी आमची आमच्या आमदारांच्यावर विश्वास आहे अनेक प्रसंगातून ताऊन सुलकून आमचे आमदार निघालेत आणि त्यामुळं मला खात्री आहे की पक्षाच्या धोरणाप्रमाणे ती वागतील त्यामुळे किमती फार वाढलेल्या आहेत हॉटेलच्या रूमच्या असं मी ऐकलं <laughs> पैशाची उदळपट्टी काय महाराष्ट्रात आता पैसे सगळ्यात जास्त खर्च करण्याची कुठल्या पक्षाची ताकद आहे तयारी आहे हे आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात प्रश्न आहे की एवढे पैसे आले कुठून शिंदे गटाकडून एक दावा केला जातोय की शेकापचे जयंत पाटील निवडणुका आहे निवडणुकीच्या प्रचाराचा भाग आहे बघू आपण काय होतो ते उमेदवार हजारो महिलांना जे ग्राउंड मध्ये काम करतात त्यांना फुटपाथ वर झोडण्याची वेळ आले तर दुसरीकडे ज्या लोकांना मतदान करून सभागृहात पाठवलं त्यांना पंचतारण किंवा हॉटेलमध्ये जोडण्याची व्यवस्था सरकारकडून करण्यात येते कसं पाहत आहे हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा विरोधाभास आहे लोकशाहीमध्ये जे निवडून जातात त्यांना रेड कार्पेट वागणूक आणि जे कष्ट करतात त्यांना फुटपाथवर झोपण्याची पाळी येते उमेदच्या अनेक भगिनी लाखो भगिनी आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातून काल मुंबईत दाखल झालेले आहेत आझाद मैदानावर त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलेलं आहे त्यांच्या अनेक मागण्या आहेत त्यांच्या मागण्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात कारण मी ग्रामविकास मंत्री असताना उमेदची सुरुवात झालेली होती आणि त्यांच्यासमोर अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने तर म्हणजे त्यांना इथंपर्यंत येऊन देण्याची गरज नव्हती त्यांना त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांचा प्रश्न सोडवायला पाहिजे होता पण दुर्दैवाने या सरकारला मोठी आश्वासनं देण्याची सवय आहे त्यामुळं त्या उमेदच्या शिष्टमंडळाला मंत्री भेटतील आज उद्या आणि भेटल्यानंतर सगळ्याच गोष्टीला हो म्हणतील कारण चंद्र मागितला तरी देण्याची आता निवडणुकीत घाबरलेल्या या सत्तारूढ पक्षाची अवस्था आहे आता परराज्यातला माणूस येऊन महाराष्ट्रातल्या आमदारांचा आढावा काय घेणार महाराष्ट्रातल्या आमदारांना महाराष्ट्रातल्याच नेत्यांनी येऊन भेटणं आवश्यक होतं पण ठीक आहे तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे महायुतीकडनं असं दाखवण्यात येते की महायुती एकत्र आहेत किंवा त्यांचा पक्ष एकत्र आहेत मात्र भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांचं असं म्हणणं आहे की एकशे साठच्या खालची जागा घ्यायच्या नाहीत एकशे साठच्या वरती जागा लढायची अशा वेगळे लोक वेगळे नेते पक्षाचे वेगळ्या गोष्टी बोलत असतात नक्की शेवटी बसून पक्षाचे श्रेष्ठी अंतिम निर्णय करतात तोपर्यंत या आकडेवारीला आणि क्लेम्सना फारसा अर्थ आहे असं मला वाटत नाही पण आता दोन नवे मित्र भारतीय जनता पक्षाने जोडलेले आहेत आता चा त्या मित्र पक्षांचीच चैनी जोरात आहे त्यामुळं भारतीय जनता पक्ष कदाचित एकशे वीस एकशे तीस जागांवर समाधान मानावं लागेल आणि उरलेल्या सगळ्या जागा या एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्हीच्या पक्षाला द्यावे लागतील मला नक्की माहीत नाही फॅक्ट्स काय आहेत त्यांच्याकडे कोणतं सर्टिफिकेट आहे अपंगत्वाचा वेगळा एक विषय त्यात आहे मला एक्झॅक्ट माहित फॅक्ट्स काय त्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य नाही राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकमेकांच्या विरोधात असल्याचं जे चित्र आहे तो स्थानिक पातळीवर जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे दोन्ही एकत्रित गट एकत्रित एक काम एक करताना बऱ्याच विधानसभा मतदारसंघांमध्ये उदाहरणार्थ जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये दांडे जयप्रकाश दांडेगावकर हे राजू नवकर यांना अप्रत्यक्षरित्या मदत करणारं चित्र आहे उद्याच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये काय चित्र असणार आहे असं आहे की दांडेगावकरांनीच राजू नवगरेंना आमदार केलेलं आहे त्यांचं नाव त्यांनी सुचवलं तेच आमदार आहेत या कार्यकाळात जी कामं केलेली आहेत त्या ठिकाणी मी जलसंपदा मंत्री असताना पाणी परवाने त्यांना तिथं बंधाऱ्यांच्यासाठी वगैरे दिले त्याचे कार्यक्रम एकत्रित झाले असतील त्यात काही विशेष नाही आहे विकास कामं आहेत पण दांडेगावकरांची भूमिका पवारसाहेबांच्या बरोबर राहण्याची ठाम आहे आणि आम्ही योग्य वेळी त्या मतदारसंघाचा ते सांगतील त्या पद्धतीनं आम्ही निर्णय करू एमपीएससी एमपीएससीच्या सहासष्ट हजार उमेदवारांचा प्रश्न ऐरणीवर आहे हो कालपासून समाज माध्यमांवर विद्यार्थी उमेदवार व्यक्त होताना पाहायला मिळतात ईएसबीसी yes, प्रमाणपत्र काढण्यासाठी पोर्टल सुरू नव्हतं म्हणून विद्यार्थ्यांनी ईडब्ल्यूएस मधून फॉर्म भरला आणि त्याच्यानंतर आता ते चेंज होणार की नाही यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह त्यामुळे अनेक उमेदवार एमपीएस या स्पर्धा परीक्षांचा खेळखंडोबा भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या सरकारने जसा नीट आणि अन्य परीक्षात केला तसा महाराष्ट्रात या महाराष्ट्राच्या सरकारने सगळ्या स्पर्धा परीक्षातल्या युवकांचा खेळखंडोबा केलेला आहे त्यांच्या आयुष्यात अनेक मोठे प्रश्नचिन्ह महाराष्ट्राच्या सध्याच्या सरकारने केलेले आहेत मग पेपर फुटीची प्रकरणं आपण ऐकतोय पाहतोय अशाच पद्धतीनं आता सर्टिफिकेट कुठल्या दाखल्यावर अर्ज भरायचा याविषयी देखील यांचं पोर्टल चालत नाही म्हणून चॅलेंजेस उभे आहेत मला वाटतं महाराष्ट्र सरकारने याच्यात पुढाकार घेतला पाहिजे होता आणि असे कोणतेही प्रश्न तयार होणार नाहीत हे पाहायला पाहिजे होतं पण सरकार या दृष्टीनं या फ्रंटवर फेल झालेलं आहे समृद्धी महामार्गावर भेगा पडलेल्या पाहायला मिळतात वर्षभरातच या भेगा आता मोठ्यावर जात आहेत संभाजीनगरमध्ये त्या महामार्गावर अशा प्रकारचं भेगा समोर येतात समृद्धी महामार्ग ही एक मोठी कहाणी आहे आमच्या रोहित पवारांनी मध्येच समृद्धी महामार्गाचे कर्ते धरते जे होते त्यांच्याबद्दलच्या बद्दल किती संपत्ती त्यांनी गोळा केली याची आकडेवारी इत्यंभूतपणाने सादर केलेली आहे समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या समृद्धीपेक्षा त्यावेळेचे निर्णय घेणाऱ्या सगळ्यांची समृद्धी करून गेलेला आहे आज वर्ष झालं नाही फोर हंड्रेड एमचं कॉन्क्रीट तुम्ही वापरलेलं जर असेल तर भेग काय साधी फटी कुठं दिसली नाही पाहिजे पण तुम्ही एवढ्या मोठ्या भेगा दाखवायला दिसतायत आता आणि याचा अर्थ त्या समृद्धी महामार्गाची दर शंभर मीटरवर टेस्ट घेतली पाहिजे जे काही कॉन्क्रीट पडलेलं आहे त्याचं आणि ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गावर भेगा पडत आहेत आज मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर देखील भेगा पडल्या आम्ही काही बोललं की म्हणतात तुम्ही प्रोजेक्टला बदनाम करता अरे फॅक्ट दाखवायचं विरोधी पक्षाचं काम आहे तुम्ही समृद्धी महामार्गावर भेगा इथं ट्रान्स हार्बर लिंक जे सेतू अटल सेतू बांधलाय त्याच्यावर भेगा हे प्रसारमाध्यमांनी दाखवलेले वास्तव हो, स्वीकारत का नाही आणि तुम्ही सुमार दर्जाचे प्रचंड पैसे खर्च झाले ज्या ठिकाणी वीस रुपये खर्च पाहिजे होता तिथं शंभर रुपये खर्च केले आणि ते वाटून कुणी कुणी घेतले हा पुढचाच प्रश्न आहे पण अतिशय गंभीर टेक्निकल हा मुद्दा आहे आम्ही विधानसभेत हे सगळे मुद्दे मांडणार होतो पण कालपासून हे सरकार घाबरले आणि सभागृहात गोंधळ करण्याचा प्रयत्न चालू आहे आज पाहूया ते बोलायला देत आहेत का अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं आज आणि उद्या निघणार आहेत आणि म्हणून हे घाबरून माझा अंदाज आहे हे सरकार सभागृह चालून देत नाही आणि सभागृहाचं कामकाज काल आरक्षणावरून गोंधळ घातला आरक्षणावरून गोंधळ घातला आणि आरक्षणाचा मुद्दा तुम्हाला एवढा महत्वाचा वाटत होता तर मग सभागृहाचं कामकाज का उरकलं तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावरच थांब राहिलं पाहिजे होतं तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर गोंधळ घातला आणि सभागृहामध्ये चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मान्य केल्या सगळे बाकीचे प्रोसिडिंग्स पूर्ण केले याचा अर्थ तुम्हाला आरक्षणाच्या पेक्षा सभागृहात गोंधळ घालणं आणि शेवटच्या तीन दिवसात विरोधकांना बोलून न देऊन आपल्यावर जे आरोप होणार आहेत त्यापासून बचावण्याचं काम बचाव करण्याचं काम हे सरकार करत आहे म्हणूनच सरकार घाबरलेलं आहे पळपुटेपणा सरकार करत आहे सुधाकर भालेराव हे लातूर जिल्ह्यातले आहेत परंतु मातंग समाजाचे एक ते मोठे संघट संघटक आहेत मातंग समाजाला त्यांनी अनेक वर्ष मातंग समाजात एक चांगली संघटना महाराष्ट्रात उभारलेली आहे आणि त्यांना भारतीय जनता पक्षापेक्षा शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणं हे गेले काही महिने त्यांच्या डोक्यात होतं यापूर्वी गेले तीन चार महिने सहा महिने लोकसभेच्या निकालाच्या आधीपासून ते माझ्या संपर्कात होते आणि त्यांनी मागच्या आठवड्यात हा निर्णय घेतला की पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं म्हणून आज माझा एक विधानसभेतला प्रश्न संपला की मी त्या त्यांच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाला जाणार आहे शिंदेचे माजी पदाधिकारी यांना गांजा विकताना जे ते पकडलेलं सुजय विखे उद्विग हे उद्विग्न अवस्थेत आहेत मनस्थितीत आहेत त्यांना पराभव का झाला याची कारणं कळलेली नाहीत आणि त्या भागातल्या जनतेच्या बाबतीत जो राग जनतेवर मतदारांच्यावर आहे तो त्यांनी कदाचित अशा पद्धतीनं व्यक्त केलेला दिसतोय शिवसेनेचे रोहित पवारांनी आरोप केलेला आहे म्हटल्यावर त्याच्यात वास्तव आणि खरेपण आहेच त्यामुळं हे पैसे कशा कशाला वापरले हे आ, याची मोठी यादी आहे आणि लोकसभेमध्ये जनतेपर्यंत जो विकास नोटांच्या माध्यमातून पोचला तोही त्यातलाच भाग असेल असं मला वाटतंय असं आहे की काही ठिकाणी पंचवीस लाखाची मदत काही ठिकाणी पाच लाखाची मदत काही ठिकाणी दहा लाखाची मदत म्हणजे बादशाला मनात वाटेल तसे निर्णय जर होत असतील तर मला दुर्दैव आहे असं वाटतं मध्येच पंचवीस लाखाची मध्ये एकदा मदत केलेली दहा लाखाची मदत का तर तो तुमच्या पक्षाच्या जवळचा माणूस आहे त्याने त्याला उडवलं म्हणून मग यांना कमी पैसे आणि दुसऱ्या कुठल्या पक्षाचा असेल किंवा संबंध नसेल तर त्याला पंचवीस लाख रुपये हे दुजाभाव मुख्यमंत्र्यांनी सोडला पाहिजे अशी आमची त्यांना विनंती आहे प्रवास करणारी एक घरकाम करणारी जी तरुणी आहे ती रेल्वे मधून मधनं पडली तिच्यावर कुटुंबाचा आभार होता दोन्ही बायकुले गेलेले आहेत त्यामध्ये सरकारनं तिला काहीही मदत दिली नाही दुसरीकडं क्रिकेटरला अकराशे कोटी रुपये दिले तर वेगळं बजेट सुद्धा सादर केलंय या पद्धतीची जिच्यावर जिम्मेदारी होती त्या महिलेला काही दिलेलं नाही सरकारनं या दोन्ही कडे तुम्ही कसं पाहता बादशाच्या मनात आलं हिट रन रनमध्ये पंचवीस लाखाचे दहा लाख झाले बादशाच्या मनात आलं क्रिकेटचे शौकीनांना खुश करण्यासाठी क्रिकेटवीरांना अकरा कोटी दिले या सरकारला असे निर्णय पटापट जाहीर करणे म्हणजे शेवट आता ज्यावेळी दिवा विचताना मोठा होतो तसा हा प्रकार आहे लोकसभेच्या नंतर विधानसभेत या सर्वांचा पराभव महाराष्ट्रातली जनता करणार आहे आज चौऱ्याण्णव हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या आणि त्याच्या आधी दोन वेळा बजेट मांडून देखील पुरवणी मागणी मांडावी लागते हा सरकारच्या अर्थव्यवस्थापनातला गोंधळ आहे असं मला वाटतं गांजा तस्करीत पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नाव आलेलं आहे एका महिलेला माझी शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकारी होत्या काही वादामुळे त्यांनी ते पद सोडलं पण त्या गांजा तस्करी करत होत्या असं म्हटलं होतं एकशे वीस किलोचा गांजा पकडला तेही तामिळनाडू पोलीस महाराष्ट्रात येतात आणि या गांजा तस्करी करणाऱ्या महिलांना पकडतात हे गंभीर आहे आणि यावर पोलिसांनी योग्य ती कारवाई केली पाहिजे असं आम्हाला वाटत आहे छडा लावला पाहिजे पण एखादा मोठा माणूस जमीन खरेदी करण्याच्या नादात असेल तो जमिनी बघण्यासाठी द्रोण फिरवत असेल याच्यापेक्षा जा जास्त त्याला महत्व नाही नांदेड जिल्ह्यात आणखीन काही लोक पक्षप्रवेश करणार आहेत पुढच्या आठवड्यात त्यांचा पक्षप्रवेश होईल जळगाव ज आपल्या याच्यात धुळे जिल्ह्यातले काही लोक पक्षप्रवेश करण्याची शक्यता आ, का ले ले आहे नाशिक जिल्ह्यातल्या देवळाली भागातले काही कार्यकर्ते जे आमच्यापासून फुटून गेलेल्या पक्षाचे आहेत ते देखील आत्ता प्रवेशाला आलेले आहेत आणि आज लातूर जिल्ह्यातले काही नेते मगाशी सांगितलं भालेराव त्यांच्याबरोबर काही असंख्य लोके प्रवेश करणार आहेत हे सगळे प्रवेश आम्ही छोट्या पद्धतीने इथं करतोय आणि ज्यावेळी आम्ही त्या मतदारसंघात जाऊ त्यावेळी त्या प्रमुख नेत्यांचे त्या ठिकाणी मोठे मेळावे आयोजित केले एक राहुल गांधींच्यावर काय लिहिलंय हे आपण बघा एक बाजू बघू नका राहुल गांधी विरोधी पक्ष नेते आहेत त्यामुळं त्यांच्या बालबुद्धी नावाने त्यांचा उल्लेख करणं हेही योग्य नाही शेवटी पंतप्रधान पदाची गरिमा राखली गेली पाहिजे आणि विरोधी पक्ष नेत्याची गरिमा राखली गेली पाहिजे आणि टाळी एका हाताने वाजत नाही एक प्रश्न असा आहे की आपले जुने सहकारी असलेले अजित पवार यांनी काही दिवसापूर्वी सिद्धी दर्शन घेतलं त्याच्यानंतर आता ते यशवंतराव चव्हाण यांचं स्थळाचं देखील दर्शन घेणार आहेत चौदा तारखेला बारामतीमध्ये एक जाहीर मेळावा आणि जाहीर सभा देखील होत आहे विधानसभेच्या निवडणुकीसाठी जाहीर मेळावा नाही महामेळावा तुम्ही अंडर एस्टिमेट करू नका सभा आम्ही त्या ठिकाणी ऐतिहासिक सभा घेऊ शकतात ना ते शेवटी ताकद त्यांची मोठी आहे सर्व साधनं असल्यावर मेळावा घेणं काही सोपं नाही आम्ही लहान पक्ष आहोत आम्ही कार्यकर्त्यांना घेऊन छोटे छोटे मेळावे घ्यायचा प्रयत्न करू पण इव्हेंट मॅनेजर जसं सांगेल तसा आता निर्णय करायचा तिकडे ठरलेला आहे आम्ही आमच्या बुद्धीला जे पटेल त्या गोष्टी करतोय त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीची पुन्हा एकदा अजितदादांनी बारामतीमधून हा मेळावा बारामतीतच घेतलेला आहे याची काही कारणं असतील मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या मतदान तिथलं मतदानाचे आकडे तिथले बघितल्यावर त्या ठिकाणाहून मेळाव्याची सुरुवात करावी अशी त्यांना गरज वाटली असेल आता तीन दोन महिन्याने निवडणूक आहेत म्हणून प्रत्येक जण प्रत्येक जण त्या ठिकाणी येऊन आपण वारकऱ्यांच्या बरोबर सहभागी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करू शकतं आणि त्यामुळं ते करू शकतात असं मला वाटतं